नमस्कार, मी rajan salgaonkar, rajan salgaonkar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. मागच्या मी व्हिडिओमध्ये आपल्याला वेंगुर्ला येथील लाईट हाऊस, गार्डन, सनसेट आणि लाईट हाऊसला कसं जायचं हा व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ आपण बघितला आणि भरपूर असा मला प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेंगुर्ला बंदर दाखवणार आहे. आणि हा वेंगुर्ला बंदर परिसरातीलच भाग आहे. हा समुद्रकिनारा आहे आणि ह्या मच्छीमारांच्या बोटी आहेत आणि हे माडाचे झाडं दिसत आहेत ते बंदर आहे. बंदरावरती काम सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी जाता येत नाही आहे, बंदी आहे सध्या. त्याच्यामुळे मी वरती रेस्ट हाऊसच्या तिथनं व्हिडिओ शूट केलेला आहे. किती सुंदर असं दिसतंय बघा समुद्र आणि हिरवीगार झाडं. समोर जो दिसतोय तो ब्रिज, तो झुलता पूल आहे, त्याचा आपण व्हिडिओ नंतर बनवणारच आहोत. समुद्राचं पाणी बघा कसं निळं निळं दिसतंय ते. आणि हा आहे लाईटवर लाईट हाऊस वरती जाण्याचा रस्ता. या ठिकाणच्या सगळ्या लाईट लागलेल्या आहेत आणि हा डोंगर भाग, हिरवी हिरवी झाडं दिसत आहेत आणि हा लाईट हाऊस वरनं दिसणारा समुद्र किनारा. हे आहे गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस. आणि आता आपण जाऊया बंदराच्या दिशेने. त्या ठिकाणी आता मच्छीमारांच्या बोटी आलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी माशांचा लिलाव होणार आहे आता. आणि या ठिकाणी मासे घेण्यासाठी लोक लोक येतात. खूप गर्दी असते लोकांची संध्याकाळची. आणि साधारण सहा ते सात या वेळेतच मासेमारांच्या बोटी येतात आणि त्या ठिकाणी लोक मासे खरेदी करण्यासाठी येतात. मला पण मासे खरेदी करायचे आहेत. तर बघा त्या ठिकाणी आता किती गर्दी आहे ती मासे घेण्यासाठी लोकांची. हे बघा, पहा गर्दी आहे, म्हणजे लिलाव झालेला आहे त्या ठिकाणी.
हे पहा, त्या ठिकाणी अनेक प्रकारचे मासे मिळतात. पापलेट, सुरमई, इसवण, त्याच्यानंतर सुंगटं, खेकडे, बांगडा असे विविध प्रकारचे सर्व जातीचे मासे या ठिकाणी विकण्यासाठी येतात. आणि हे मासे ताजे असतात, फ्रे एकदम फ्रेश असतात. या ठिकाणी तुम्ही मासे घेतलात आणि जर तुम्हाला साफ करता येत नसतील आणि तर या ठिकाणी त्यांचा चार्ज दिल्यावर ते साफ पण करून देतात व्यवस्थित. मला मासे घ्यायचे असल्यामुळे मी आधी सगळं फिरलो, कुठलं कुठलं काय काय प्रकारचे मासे आलेत ते बघितले आणि त्या ठिकाणी मग सुंगटं आणि खेकडे घेतलेले आहेत मी. हे बघा, वेगवेगळ्या जातीचे मासे या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. लोकांच्या या ठिकाणी खूपच गर्दी असते. आणि हा पहा काळोख पडल्यानंतरचा समुद्राचा भाग, किती सुंदर दिसतोय तो नजारा. ह्या लाईट दिसतात त्या बोटीमधल्या लाईट आहेत. समुद्र एकदम शांत आहे. हे लोकांची गर्दी मासे घेण्यासाठी. आणि मी आता घरी आलोय. ही घेतलेली मी सुंगटं आणि हे खेकडे आहेत घेतलेले मी. मला हे फार स्वस्त स्वस्त एकदम स्वस्तात मिळालेले आहेत. हेच जर मार्केटला घ्यायला गेलं तर त्यांना जास्त पैसे मोजावे लागले असते मला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.